आदरणीय संतगण आणि आजच्या बैठकीला उपस्थित सर्व धर्मप्रेमी नागरिकांनो, आज आपण या धर्मसभेला उपस्थित आहात. त्याला कारण असं की लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव हे त्या कालखंडामध्ये आपल्याला कशाकरता चालू केले की एक राष्ट्र चळवळ निर्माण व्हावी व धर्माच्या आधारावर आपण उभे राहावं. पण काळाच्या योगामध्ये हे आज चालू आहे, पण नंतरच्या काळामध्ये आपण ते सर्व विसरत चाललो आणि आपल्यामध्ये स्पर्धा चालू झाली. ती स्पर्धा अशा प्रकारे चालू झाली की याच्यापेक्षा मोठी मूर्ती माझी असेल, याच्यापेक्षा मोठा डीजे माझा असेल. त्यात काही गैर नाही, स्पर्धा करावी, पण कशी करावी? राष्ट्रप्रेमाची आणि धर्मप्रेमाची. आपण डीजे सांगतो त्यावर गाणे हे चित्रपटाचे असतात, त्यावर गाणे हे राष्ट्रभक्तीचे, धर्माचे असे वाजले पाहिजे. त्यानंतर विसर्जनाच्या वेळेस वाजवणारे जास्त असतात आणि विसर्जन करणारे कमी असतात. ही आपली परिस्थिती आहे. व्यसनाधीनता वाढली. आपण दुर्गा उत्सवामध्ये दांडियाचा प्रकार चालू झालेला आहे प्रत्येक ठिकाणी. त्यामध्ये आपल्या आया बहिणी येतात. हे पारंपरिक वेशातच यायला पाहिजे, पण तेही आपण काळाच्या योगामध्ये सर्व विसरत चाललो. आणि जेव्हा अशा प्रकारे आपण धर्मप्रेम व राष्ट्रप्रेम हे विसरत जातो तेव्हा तेव्हा संत आपल्याला उपदेशाकरता तयार राहतात. त्या उपदेशाकरता आज संतांनी आवाहन केलं आणि आपण या धर्मसभेचं आयोजन केलं. आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात हे चांगल्या ठिकाणून व चांगल्या लोकांकडून करावी, तेव्हा त्यांचा शेवटही चांगला होतो. त्यामुळे या सर्व गोष्टीची सुरुवात आज आपण या ठिकाणी करत आहोत. एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि थांबतो. एक गाव असतं, तिथे महंत असतात. महंतांच्या हाताखाली एक सेवक असतो. सकाळी बाजूच्या गावावरून येतो तो आणि संध्याकाळी परत त्याच्या घरी जातो.
एके दिवशी त्यांना थोडा उशीर होतो. मग महंत त्यांना सांगतात की बाळ, तू आज काही घरी जाऊ नको, कारण रस्त्याने जंगल आहे, दरोडेखोर लुटमार तुला लुटतील, त्यामुळे तू आज घरी काही जायचं नाही, इथे झोप, सकाळ झाली म्हणजे सर्व कामं आटोपले की घरी जा. पण तो काही ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो नाही, मी घरीच जाणार. गावाच्या वेशीपर्यंत येतो आणि तिथे गाढव ओरडतं. त्याला वाटतं गाढव ओरडताय म्हणजे काहीतरी अशुभ घटना घडणार आहे, त्यामुळे तो त्या वेशीपासून पुन्हा कूच करतो. दरवाजा ठोठावतो. दरवाजा ठोठावल्यानंतर महंत बाहेर येतात, बघतात तर तो परत आलेला असतो. अरे बाळ, तू तर घरी जात होता ना, परत आला? नाही म्हणे, वेशीला गाढव ओरडलं म्हणून मी परत आला. तेव्हा ते महंत म्हणतात, तू माझं नाही ऐकलं आणि ते एका गाढवाचं ऐकलं. हीच परिस्थिती आज आपल्या समाजाची झाली आहे. त्यामुळे अशा धर्मसभांचं आयोजन आपल्याला करावं लागतंय. तर पुढील मार्गदर्शन आपल्याला संतगण करणारच आहे. त्यामुळे.
आदरणीय योगी दत्तराजी महाराज, त्याचप्रमाणे सद्गुरू शास्त्री अनंत प्रकाशदासजी महाराज, सर्वच हिंदू धर्मात प्रेम करणारे आपण बंधू, हिंदू समाजाच्या जागृतीसाठी ही मंडळी प्रयत्न करते. धर्मजागृती याला नाव धर्म जागृतच आहे, धर्म कधीही झोपलेला नाही आणि मनुष्य नेमका आज ते विसरतो. हिंदू समाज हा प्रामुख्याने उत्सवप्रिय आणि ही उत्सवप्रियता हिंदूंच्या प्रत्येक सणामध्ये आपल्याला दिसून येते. मग याच उत्सवप्रियतेला लक्षात घेऊन प्राचीन पूर्वसुरींनी याला अध्यात्माची जोड दिली. दररोजच्या कामांमधून, दररोजच्या धकाधकीच्या जीवनामधून, दररोजच्या कष्टमय जीवनातून, आजचं जरी वातावरण वेगळं असलं तर पूर्वीचं जीवन अत्यंत कष्टप्रद जीवन होतं. खेड्यापाड्यांमध्ये असेल, दिवसभर काबाड कष्ट करायचे, कष्ट आणि कष्टच, पायी चालणे वगैरे हा सर्व प्रकार पूर्वी होता. आणि या सर्व धकाधकीच्या काळातून माणसाला कुठेतरी उसंत मिळावी, कुठेतरी त्याच्या मनाला विरंगुळा मिळावा, यासाठी खऱ्या अर्थाने सणांची नियुक्ती झालेली आहे. आणि मग ते सण जे असतील ते कालपरत्वे ऋतुमानाप्रमाणे वेगवेगळ्या कालामध्ये वेगवेगळे असे सण आपल्याकडे आलेले आहेत.
आणि या सणांच्या माध्यमातून हा मनुष्य धर्माशी जोडला जावा, देवाशी जोडला जावा, हा उद्देश याच्या मुळाशी होता. आज आपण इथे आलात, आज इथे आपण आलात तर त्या भगवंताची कृपा आपल्यावर आहे म्हणून इथेपर्यंत आपण पोहोचला. सहजासहजी शक्य नाही. अनेक लोकांची इच्छा असेल, परंतु कोणाचे पाय चालत नाही, कोणाचे गुडघे दुखत आहेत, कोणाला काही त्रास आहे, असे अनंत आजार प्रत्येकाला आहे, अनंत त्रास आहे. या त्रासामुळे तो व्यक्ती इथपर्यंत पोहोचू शकलेला नाहीये. परंतु भगवंतानं तुम्हाला चांगलं ठेवलेलं आहे, तुमचे पाय चांगले आहेत, तुमचं शरीर चांगलं आहे, तुमचं मन चांगलं आहे आणि म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकलात. म्हणून त्या भगवंताचे आभार आपण मानले पाहिजे. आणि आभार मानणे यासाठीच आहे, यातूनच उत्सवाची निर्मिती. आणि हा सांगड ही सर्व धर्माशी आणि अध्यात्माशी घातलेली सांगड सणांची आहे. आणि ही नेमकी आपण सांगड धर्माशी अध्यात्माशी असलेली सांगड आपण यातून विसरलो. टिळकांनी असेल, आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, टिळकांनी या याची नियुक्तीच एवढ्यासाठी केली होती की सर्व समाज एकत्रित यावा, सर्व समाज एक झाला पाहिजे. सर्व समाज एक झाला तर तो एक होऊन धर्माच्या आणि देशाच्या समाजाच्या विकासाचा विचार करेल. यासाठी खऱ्या प्रामुख्याने गणेशोत्सवाचा प्रारंभ आहे. आणि तो हेतू बराच काळपर्यंत टिकून होता, चांगल्या प्रकारे होता. जी जुनी माणसं आहेत त्यांना माहित आहे की पूर्वीच्या काळी व्याख्यानमाला असायची, प्रत्येक गावामध्ये व्याख्यानमाला असायची. बाहेरचे कोणतरी एखादे विद्वान यायचे गावामध्ये, त्या दिवशी पूर्ण सात दिवस आठ दिवस व्याख्यानं चालायची, अनेक प्रबोधनपर व्याख्यान असायची. आचार्य अत्रेंसारखी माणसं सुद्धा त्या गणेशोत्सवाच्या याच्यामध्ये व्याख्यानं द्यायला जायची, अनेक लोक विद्वान, आणि ते त्या व्याख्यानात जाऊन धर्म आणि समाज कसा असावा याची माहिती देत असायची. परंतु नंतरच्या काळात थोडंसं विकृतीकरण शिरत गेलं, धर्म आपण विसरलो आणि केवळ उत्सव करू लागलो. आणि यामुळे काय झालं की नेमका समाजाचा गोंधळ झाला. कुणाचा गणपती मोठा यापेक्षा कुणी समाजासाठी काम किती चांगलं केलं हे आपण बघितलंच नाही. धर्मासाठी कुणी चांगलं काम केलं हे बघितलं नाही. गावात अनेक मुलं अशी असतात, अनेक मुलं गरजू असतात, त्यांना खऱ्या अर्थाने हात देण्याची गरज असते, त्यांना आवश्यकता असते तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या सहकार्याची.
शिक्षणामध्ये त्यांना अडचणी असतात, त्यांच्या आरोग्याच्या अडचणी असतात. अशा मुलांना जर त्या गरजू मुलांना तुम्ही पुढे झालात आणि या माध्यमातून जर तुम्ही सहकार्य केलं तर ती मुलं नक्कीच या देशाचे आधारस्तंभ बनू शकतात. परंतु या गोष्टी आपण विसरलो आणि नको त्या गोष्टींच्या नादी लागून खऱ्या अर्थाने या सणांचं, उत्सवांचं विकृतीकरण आपण केलेलं आहे. आणि म्हणून हे विकृतीकरण कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण समाजाचं काय देणं लागतो, समाजासाठी आपण काय दिलं पाहिजे याचा प्रथमतः विचार केला पाहिजे. हे जे आपण देतोय ना आज समाजासाठी, हे अत्यंत घातक आहे, अत्यंत विकृत आहे, अत्यंत किळसवाणं आहे. याचा कुठेतरी आपण विचार केला पाहिजे. भविष्यात आपण आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला काय देतोय याचा विचार आपण केला पाहिजे. आणि असंच जर चालत राहिलं तर पुढचा काळ अत्यंत वाईट आहे, अत्यंत विकृत आहे. आणि म्हणून कुठेतरी आपण सावध झालं पाहिजे, कुठेतरी जागृत झालं पाहिजे. त्यासाठीच खऱ्या अर्थाने ही धर्माची आवश्यकता आहे. कठीण झालंय, सोशल मीडिया इतकं विचित्र झालेलं आहे. मध्यंतरी एका संतांनी असं म्हटलं की बाबा वस्त्र कसे परिधान करावे, कसं राहावं, कसं बोलावं, हे सुद्धा बोलणं कठीण झालं. परंतु बोललं पाहिजे, बोलावंच लागेल. संतांचं काम आहे बोलणं, आणि त्यात किती त्रास झाला तर संत सहन करायला तयार. परंतु वस्त्रांच्या बाबतीत प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे. मोबाईल असतो, एका मुलीनं मोबाईल घेतला, तिच्या वडिलांनी विचारलं, ठीक आहे मोबाईल घेतला छान, एक पन्नास हजाराचा आयफोन वगैरे घेतला, पन्नास साठ हजाराचा, कितीचा भेटतो काही मला माहित नाही, पण तो घेतला चांगला आयफोन घेतला. वडिलांना सांगितलं मला पाच हजार रुपये द्या. तर कशासाठी पाहिजे? मग त्याला स्क्रीन गार्ड लावायचं आहे, त्याला कव्हर लावायचं आहे, असं बरंच करायचं. तर एवढा मोठा महागडा मोबाईल घेतला आणि त्याला स्क्रीन गार्ड पाहिजे, त्याला कव्हर पाहिजे, अगं तो दिसला पाहिजे की नाही सर्वांना? इतका महागडा मोबाईल सर्वांना समजला पाहिजे की महागडा मोबाईल घेतलाय तू, त्याला उघडा का ठेवत नाही? नाही म्हणे बाबा, तसा तो खराब होईल, तो स्क्रीन गार्ड नसेल त्याला क्रचेस पडतील, ते कव्हर नसेल तर तो कदाचित खराब होईल, फुटेल, आणि म्हणून तसला मोबाईल त्याच्यासाठी हे पूर्ण संरक्षण द्यावंच लागेल. तसंच आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या बाबतीत सुद्धा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा संरक्षण गरजेचं आहे. त्यांना जर हे सर्व संरक्षण तुम्ही द्याल तरच नक्की तुमची मुलं चांगल्या प्रगतीला, चांगल्या यशस्वी शिखरावर जाऊ शकतील. अन्यथा वाईट काळ यायला लागलेला आहे, त्याच्यातून कुठेतरी आपण सावध झालं पाहिजे. प्रत्येकाने या सणांच्या माध्यमातून आपल्या समाजासाठी आपण काय देणं लागतो त्या देण्याचा विचार करून समाजासाठी काहीतरी देता आला पाहिजे याचा विचार करा. आणि ते जर तुम्ही द्याल भविष्यामध्ये तरच आपला समाज, आपला हिंदू समाज कुठेतरी जिवंत राहू शकतो. धर्म जागृत आहेच मी सांगितलं, परंतु आपल्या अंतःकरणातला धर्म तुम्ही जागृत करा. अंतःकरणामध्ये जो धर्म आहे तो जागृत करून आपल्याला काय कसं वागायचं, कसं बोलायचं याचा भान ठेवलं पाहिजे. एवढं या प्रसंगी सांगतो. आदरणीय योगीजी यावर विशेष शब्दामध्ये बोलणारच आहेत, परंतु आपण सर्वांनी यावर एक संकल्प करायचा असा आहे की निश्चितच मी या उत्सवातून माझ्या समाजासाठी आणि धर्मासाठीच मी काहीतरी माझं देणं असेल आणि भविष्य काळामध्ये माझ्या परिवारावर, माझ्या पिढीवर, पुढच्या पिढीवर विपरीत परिणाम होणार नाही याची काळजी मी घेईन. एवढ्या या प्रसंगी आपण सर्वांनी मनामध्ये ठरवायचं, एवढं मी आता सांगू इच्छितो.
मोबाईल किती महत्वाचा आहे. आपण कुठेही बसलो तर सगळ्यात आधी मोबाईल समोर असतो. म्हणजे आपण आता ऐकताना सुद्धा खूप जणांना असं आपण मागे जर पाहिलं तर खूप जणांना मोबाईलमध्ये अतिशय व्यवस्थितपणे लक्ष आहे. आपण एक थोडासा बदल करू, आपल्या सगळ्यांचे जे मोबाईल आहेत त्यांना सायलेंट करून त्यांना उलटे ठेवा, बाजूला ठेवा. सायलेंट करा, त्यांचं व्हायब्रेशन मोड देखील बंद करून टाका आणि त्यांना उलटे करून.
आपलं आध्यात्मिक जीवन जर आपल्याला उन्नतीच्या मार्गावर न्यायचं असेल तर आपल्याला जीवनामध्ये धर्म आणि सोबत सोबत आपले हे जे काही उत्सव परंपरा आहे त्या उत्सव परंपरेला शुद्ध भाव आपल्याला द्यावा लागेल. कारण की जोपर्यंत उत्सव आपल्यासाठी एक मार्ग आहे, कशाचा, एक चांगली गोष्ट रुजू करण्याचा समाजासमोर. आता उत्सवाचं स्वरूप असं झालेलं आहे की जर कुठे गणपती बसले तर त्या गणपती समोर आपण एक बाजूला देवपूजा करत असतो आणि बाजूला दुसरी बाजूला आपल्याला कुठेही आपल्या विचारांमध्ये, आपल्या स्वरूपामध्ये, आपल्या हृदयामध्ये देव आपण विसरून जात असतो. तर अशी परिस्थिती काय आहे? गणपती बाप्पा बसले आहे तर त्या गणपती समोर कोणीतरी व्यक्ती हातामध्ये मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमध्ये स्क्रोल करत असतो, काय रील्स, ते रील्स बघत असतो. नवरात्रीसारखा उत्सव असला आणि त्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण एक बाजूला मातेची साधना करत असतो तर कुठेतरी फोनच्या जागी कोणीतरी आपल्या आई, आपल्या बहिणीकडे वाईट नजरेने सुद्धा बघत असतो. ते ही सगळी परिस्थिती काय आहे, त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण एक आहे की आपली संकुचित वृत्ती, आपली संस्कृ संकुचित समजूत हे आपल्याला विशाळ करायला पाहिजे. सोबत सोबत आपल्या आध्यात्मिक जो मार्ग आहे, आपल्या आध्यात्मिक मार्गाचा अभ्यास करत असताना आपल्या आध्यात्मिक मार्गाचा अभ्यास करून आपलं जे बाह्य प्रदर्शन आहे त्यावर आपण विशेष भर दिलेला आहे आणि अध्या आध्यात्मिक अभ्यास त्याऐवजी आपण इतरांचं अनुकरण जास्ती केलेलं आहे. आणि त्यासाठी आपण आपला जो उत्सव आहे, आपली जी परंपरा आहे त्या परंपरेमध्ये आपण हे सर्व दूषण आपण घालवले आहे. जोपर्यंत आपली उत्सव परंपरा, आपला हा धर्म, आपलं हृदय जोपर्यंत निर्माण होणार नाही तोपर्यंत ह्या उत्सवांचं कुठल्याही प्रकारचं महत्व नाही आहे. ज्या त्या काळी ज्यावेळी ह्या उत्सवांची योजना आपल्या पूर्वजांनी केली, लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाचा प्रा-, प्रारंभ केला, परंतु त्यावेळी सगळ्यांच्या हृदयामध्ये एक श्रद्धा होती, एक समर्पण भाव होता, समाजाबद्दल काहीतरी समाज प्रबोधनाचा हेतू होता आणि त्यामुळे त्यांनी ह्या उत्सवाची परंपरा सुरू केली.
परंतु त्या उत्सवांच्या परंपरेमध्ये आता आपण काय करतो आहे? गणपती आणले, भले गणपतीची मूर्ती लहान असो, परंतु त्यांच्या सोबत समोर हजार वॉटचा आपला स्पीकर असतो. गणपती बाप्पा पण बसले बसले विचार करत असतील की मी इथे बसलो आहे की मग इथे म्युझिक शो चालू आहे. उत्सवाचा अर्थच आहे आनंद व्यक्त करणार, बरोबर? तर त्यामध्ये तुम्ही आनंद घ्या, आनंद भरपूर लुटा, तोपर्यंत हरकत नाहीये. परंतु गणेश विसर्जनच्या दिवशी गणेश विसर्जनच्या दिवशी आपण पूर्ण हृदयाने त्यांना विसर्जित करत असतो, पण सोबत सोबत काय करत असतो, ड्रिंक्स सुद्धा घेत असतो. आणि ड्रिंक्स घेतलं म्हणजे ह्या मंडळाचा गणपती दुसऱ्या मंडळासोबत जर आला तर आपण काय म्हणतो, आमचा गणपती पहिले, तुमचा नंतर. गणपती तर दोघं एकच आहे, पण फक्त या लहानशा वादामुळे, नाहीतर मग हे गीत वाजवा, नाही नाही मी सांगतो तेच वाजायला पाहिजे. तर ह्या बाबतीमुळे आणि त्यामध्ये पण कोणते आपण सॉन्ग वाजवत असता, सर्व अश्लील मूवीजचे आपण ते सॉन्ग वाजवत असता, तर त्याऐवजी त्यामध्ये आपण सुधार करायचा आहे. वाद होतो गाण्यांमुळे, मग तू तू होते, मे मे होते, आणि मग तू तू मे मे मधून कशावर येतं, मग आपण मारामारीवर येतो. मी महाराष्ट्राचे गणेश उत्सव कधी जास्ती बघितले नाही, पण मागच्या वर्षी मी गणेश उत्सव बघितला तर मिरवणुकीमध्ये चार मिरवणूक बघितल्या, चार मिरवणूकमध्ये एक पण मिरवणूक अशी नाही की त्यामध्ये भांडण झालं नसणार. तर ही परिस्थिती आपली समाजाची का आहे? तर आपण आपलं हृदय तपासायला पाहिजे की हे याचं कारण काय आहे, आणि त्यासाठी जो मूळ हेतू होता, जो समर्पणचा हेतू होता, जो समाज प्रबोधनाचा हेतू ह्या उत्सवांचा होता, त्या उत्सवांना आपण काहीतरी प्राधान्य द्यायला पाहिजे. त्यासाठी आपण सर्व अनेक प्रयत्न करू शकता. आपल्याला असं वाटतं की मी त्यामधून काय करू शकतो, एक किंवा एक मंडळ त्यामध्ये ते अपेक्षित नाहीये. आपण समाजात काहीतरी समोरून त्या मंडळाच्या माध्यमातून आपण अर्पण करत चला. तर चला, गणेशजीचं इथे सानिध्य आहे. आपली भारतीय संस्कृती असे म्हणते की कोणतंही शुभकर्म करा, सर्वात आधी गणेशजीचं पूजन करायला पाहिजे. आणि आता नुकतंच गणेशजीचं आगमन होणार आहे, हे सर्वांना हृदयामध्ये अनंत उत्साह पण असेल. तर संकल्प करा की यंदा ह्या वर्षी गणेशजीला आपण मोदकांसोबत सोबत आपली चांगली कृतीही, आपल्या चांगल्या कृतींची ऑफर देऊया, जेणेकरून गणपती बाप्पा पण म्हणतील की हा मी तुमचा मोबाईल, अरे तुमचा मोदक तर स्वीकारतो, पण सोबत सोबत तुमच्या हृदयातील गोड भाव पण मी स्वीकार करतो. तर एवढं सांगून माझं वक्तव्य पूर्ण करतो. धन्यवाद. जय श्रीराम.